दुर्धर आजार किंवा अपघातामुळे आलेल्या अपंगत्वामुळे दिव्यांगांना अनंत अडचणींचा सामना करताना मानसिक आणि सामाजिक आव्हानांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे ते आयुष्यभर सामान्य जीवन जगण्यासाठी संघर्ष करत असतात. अशा दिव्यांग व्यक्तींना समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांना स्वावलंबी जीवन जगण्यास मदत व्हावी या उद्देशानं दिव्यांगांची सेवा ही ईश्वर सेवा समजून त्यांच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न करत असल्याचं प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलं. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे fellowship of physically handicap Mumbai आणि आमदार काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघामधील दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव मोजमाप आणि आवश्यक साहित्य नावनोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी ते म्हणाले की अपंगत्वामुळे दिव्यांगांना अनंत अडचणींचा सामना करताना परावलंबी जीवन जगावे लागते. त्यामुळे दिव्यांगांच्या मनामध्ये असहाय्यतेची भावना निर्माण होते. त्यांच्या मनामधील नैराश्य दूर करून त्यांना जीवन जगण्यासाठी पुन्हा नवी उमेद निर्माण व्हावी आणि त्यांचे जीवन सुखकर व्हावे यासाठी सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी मोफत कृत्रिम अवयव मोजमाप शिबिरांचं आयोजन करून त्यांना मोफत कृत्रिम अवयव वाटप केलं आहे. यापुढील काळातही कृत्रिम अवयवांपासून वंचित असणाऱ्या दिव्यांगांसाठी हे शिबिर सातत्यानं सुरू राहील. दिव्यांग बांधवांना शासनाकडून मिळणारी सर्व प्रकारची मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची ग्वाही आमदार काळे यांनी याप्रसंगी दिली.
अवयव जे काही कृत्रिम लावायचे असतात याचं मोजमाप या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांना आमंत्रित केलं आणि तसेच जे काही साहित्य दिव्यांग बंधू आणि भगिनींना लागतं त्याच्यामुळे त्यांचं जीवन जरा थोडं सुखकर होण्यासाठी थोडी मदत होते, अशा प्रकारचं वाटप करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या निमित्ताने एवढंच म्हणेल, आपले जे काही दिव्यांग गरजू, गरीब आणि दिव्यांग अशा सर्वांना मदतीची गरज आहे आणि म्हणून आपण सर्वांना तीच विनंती राहील की आपण यांचा जीवनामध्ये ठीक आहे, आता त्यांना काही देवाने किंवा काही अपघातामुळं काही त्यांचा अवयव किंवा हातपाय जे असतील त्याच्यामध्ये त्यांना त्याला हे करावं लागलं असतं, पण आपण सर्वांनी त्यांना मदत करावी, त्यांना जे काही आधार देण्याची गरज आहे ते करावं. आपलं हे काम एक ईश्वर सेवाच म्हणून आपण समजून त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं पाहिजे असं मी मानतो. आणि या आजच्या या शिबिरामध्ये मोजमाप होणार आहे आणि साधारण एक महिना दीड महिना हे सर्व अवयव ज्यांचं मोजमाप हाताचं पायाचं घेतलेलं आहे हे देण्यासाठी त्या ठिकाणी कालावधी लागणार आहे आणि म्हणून आपण आज मोजमाप झालं तर त्याला थोडा कालावधी लागेल याची त्या ठिकाणी एक माहिती म्हणून या ठिकाणी सांगतो. आणि जे काही आपल्या इतर अडचणी आहेत, आता दिव्यांग बंधू भगिनी आहे यांना कुठलं ना कुठलं आता काहीतरी केलं पाहिजे ज्याच्याने आपला प्रपंच असेल किंवा आपलं जीवनमान, आपलं जे काही काम चालू आहे याला आधार देण्याची गरज आहे. तर नुसतं अवयव दिले, पण जर आपल्या कुठल्या बाकीच्या अडचणी असतील, आता मला काही अर्ज मिळाले का त्याच्यामध्ये तिथं काही शासनाची मदत लागणारी, नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, जी कुठली अजून अडचण असेल शासकीय कार्यालयाची किंवा त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर निश्चितपणे आपण मला ते सांगावं. आपल्या ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल. आपल्याला कायम माझा म्हणजे आधार देण्याचा किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न आहे आणि आपले देखील आशीर्वाद अशाच पद्धतीने जसे कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी त्यांच्या काळामध्ये सर्व आपल्या दिव्यांग बंधू भगिनींना मदत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला, तसाच माझा प्रयत्न आहे. म्हणून आपण तशाच पद्धतीने आशीर्वाद माझ्यावर, आमच्या सर्वांवर ठेवावा अशा प्रकारची विनंती करतो. एवढं बोलतो. आपण सर्वजण या ठिकाणी आले, खास करून आपले फेलोशिप ऑफ फिजिकली हँडिकॅपचे सर्व टीम आलेली, कोळगावकर साहेब असतील, लांबा मॅडम यांच्या मनापासून कोपरगाव मतदारसंघाच्या वतीने, आपल्या पूर्ण परिसराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. आपण या कार्यामध्ये आपलं महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावत आहे आणि आपल्यामुळं या ठिकाणी अनेक दिव्यांग बांधवांना या ठिकाणी हे सर्व साहित्य मिळणार आहे आणि त्यांना ते कृत्रिम अवयव मिळणार आहे. आता 2-3 लोकांना जे काही भेटलो आपण, आता ही सायकल सर आणि मॅडम ही हाताने चालवण्याची सायकल आहे.
हो, हाताने चालू.
त्यांचं म्हणणं आहे की आमच्या हातामध्ये पण ताकद नाही आणि पायाला पण अडचण आहे, तर आपण ते इलेक्ट्रिकली ऑपरेटेड जर सायकल
बरोबर आहे, बरोबर आहे. करू शकतो आपण, करूया पुढच्या वेळी आपण प्रयत्न करूया त्यासाठी.
हां तर ते आपल्याला करावं लागणार आहे, ज्याच्यावरती बॅटरी रिचार्ज करून त्यांना काही थोडीफार रेंज जवळच्या जवळ असं जाता येईल, 5-10 किलोमीटर अशी ती सायकल त्यांना देणं गरजेचं आहे.
करूया, जरूर करूया. हो, जरूर प्रयत्न करू आपण पुढच्या वेळी.
हां, इलेक्ट्रिकल म्हणजे स्कूटर वगैरे आहे ज्याच्यामध्ये कन्व्हर्ट करून त्यांना ते करता येतं, पण जी काही सायकल आहे इलेक्ट्रिकली ऑपरेटेड आपल्याला करता आली, मोटराईज्ड, ते आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण काही लोकांची खरोखर अडचण आहे.
मोटराईज, राईट, बरोबर.
पाहिलं आम्ही आता.
आता ते हो, त्यांच्या पायाला पण अडचण आहे, हाताला पण अडचण आहे, त्यांना फक्त बटन बिटन किंवा असं तेवढंच ऑपरेट करता येईल.
हो.
म्हणून त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला विचार करावा लागणार आहे. आता ती त्या पद्धतीने मागणी आली, मग आपण तसं करूया असं मला वाटतं. आपणही त्याच्यामध्ये काही अजून असेल आपलं मार्गदर्शन करावं एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
भेट. या शिबिरामध्ये 193 दिव्यांगांना कृत्रिम अवयव, दिव्यांगांना आवश्यक असणाऱ्या साहित्यांची नोंदणी करण्यात आली आहे. लवकरच त्यांना कृत्रिम अवयव आणि साहित्यांचे वाटप करण्यात येणार आहे. याप्रसंगी fellowship of physically handicap Mumbai सदस्य, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, मनसे दिव्यांग सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.